मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलाय सर्वांचा लाडका मथुरने आणि सोबत पाहिला लाडू. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा? बरेच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपल्याला मथुर मैदानात पाहायला मिळाला.
आनंद तर भरपूर आहे, कारण की आमची मुंबईची येवन जोडी पळाली आज, लाडू आणि मथुर, आणि चांगली अशी गाडी पळाली तिन्ही फेरे आणि गुलाल झाला फायनलचा. आज भरपूर आनंद आहे. आज त्यात गटारी आहे, डबल धमाका.
यापूर्वी मला वाटतं एक दोन वेळा दादांनी पण सांगितलेलं की लाडू सोबत पळणार आहे मथुर. राहुल दादांनी शब्द पाळला म्हणावा लागेल तो.
हो, 100%, कारण की आम्ही जो शब्द ज्याला देतो तो शब्द आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहतच नाही. आणि प्रत्येक म्हणजे ज्याला पण बैल आपण दादा बोललेला बाईट मध्ये ते ते आपण म्हणजे बैलामध्ये बैल पळालेला आहे.
बर, एक प्रकारे जबरदस्त पळ वाटला या जोडीचा. मुंबईमध्ये पण बरीचशी मैदानं या जोडीनं गाजवलेत. या जोडीचे वैशिष्ट्य काय सांगशील?
जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बैल पब्लिकचे भिताड आहेत आणि कुठलीही गाडी आली तरी चालते आणि दोन्ही बैल एका उमेदीचे आणि एक लेवलने पळतात.
बर, या जोडीचा इतिहास सांग. यापूर्वी किती मैदानं पळलेली ही जोडी मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये दोन मैदान बिंजोड, दोन बिंजोड केलेले आहेत. चांगल्या अशा मोठ्या मोठ्या दोन्ही बिंजोड केलेले आहेत आणि पहिल्यांदाच तीन फेऱ्यामध्ये पळाला आणि चांगला असा गुलाल घेतला.
घाटावरती तीन फेऱ्याच्या मैदानात प्रथमच ही जोडी पाहिली.
प्रथमच पळाली.
बर, काय आनंद आहे आज शुभम दादा?
आनंद तर भरपूर आहे आणि दोन्ही भाऊ माझ्या साईडला बसल्यात, कारण की आज सुट्टे म्हणजे मेन सुट्टीचाच विषय आहे.
हा.
जे पण म्हणजे एकदम चप्पल दोघं पण सोडतात, दोन्ही बैल आपली असतात, सागर आणि निखिल असते, भैया असते, म्हणजे यांचे सर्वांची म्हणजे मेहनत आहे आणि जबरदस्त अशी सुट्टी करतात दोघे पण.
निखिल भाऊंची मग चप्पल तुटली पण भावानं बैल सोडला नाही म्हणावं लागेल समोर.
नाद नाही करायचा दोघांचा सध्या तरी पण.
हा? काय सांगशील, कारण कायम एकसाथ असतात मथुर सोबत.
नाही, ते पण आपले भाऊचे दोघं पण आणि कधी मथुर जरी भैया सोडत असला तरी पण ते नेहमी सोबत असतात, बैलाच्या साईडला असतात आणि नसेल की कधी दुसरा सुट्टी मेकर नसेल तर पहिल्याचा बैल असेल तेही दोघे सोडतात आणि चांगली अशी सुट्टी करतात.
शुभम दादा, तुझं आणि मथुरचं एक वेगळंच नातं आहे. मथुरला काय सकाळी सांगतोस का की आज काहीतरी केलं पाहिजेस तू मैदानामध्ये?
नातं म्हणजे मथुरला आम्ही खूपच सारं असं जपलेलं आहे आणि जेवढं म्हणजे कोणी नसेल जवळ न बघितलं तेवढं मी त्याला जवळ न बघितलेलं आहे. आणि आताच्या म्हणजे सध्याच्या घडीला मथुरला फक्त जर पहिला नीट असल्यानंतर कधीच मार खात नाही आणि आता पण फुल फॉर्म मध्ये पळतोय आणि असंच याच्यानंतर.
जोगवडीचं मैदान कशा रीतीनं पार पडलं आजचं?
आजचं मैदान एकदम चांगल्या रीतीने पार पडलं आणि असं म्हणजे वाटत नाही त्यांनी फर्स्ट टाइम मैदान एकदम म्हणजे स्वच्छ एकदम नियोजन केलं होतं.
बर, सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
माहिती काय आनंद आहे आजचा आणि एक प्रकारे आज तुम्ही दोघांनी नाद केला म्हणावं लागेल.
हो, त्याला काय बैलच घरातला असले का मथुर आणि त्याच्याबद्दल काय बोलाल तेवढं कमी आहे.
हा. बर.
का म्हण असा इतिहास आहे नाही बैलाचा.
फायनलचा सुट्टीचा थरार कसा होता प्रेक्षकांना सांग जरा.
फायनलचा सुट्टी थरार एक नंबर होता, काय विषय नाही.
हा, बर बर,
त्यानं लाडू सोडला निखिलनं आणि मी चिमण्या सोडला.
चिमण्या सोडलास तू.
हा,
मला वाटते चिमण्याचा प्रथम क्रमांक झालाय. प्रकारे दोघांच्या हातात म्हणतात ना ते लक्ष्मी आहे, त्या पद्धतीचंच काम आहे म्हणावं लागेल.
असं काय नाही, बैल पळली तर लक्ष्मी, बैलच नाही पाहिल्यानंतर काय आहे मग बैलां फक्त.
हा हा, बैल पळली तर सर्व काही साध्य होते.
हो,
मथुर संदर्भात काय सांगशील? मथुर आणि लाडूची जोडी आज कशी पाहिली?
त्याचा काय, त्याचा त्याने इतिहासच करून ठेवलाय.
बर, निखिल भाऊ काय मथुर लाडू सोडायला तुम्ही होता, कशा पद्धतीने सुट्टी कशी झाली?
सुट्टी एकदम चांगली झाली.
हा हा,
बैल थोडा माग सरतो त्यो. सागर मी असल्यावर बैल राहतो खटोबा, नाही काय त्याचा.
बर, चर्चा काय झालेली काय शुभम दादाशी की कशा पद्धतीने काय?
नाही, सकाळी आले आले चर्चा झाली ती.
हा,
शुभम दादा म्हणला बैल सोडाय कोण आहे, तर म्हणलं आम्ही आहे.
बर
तर ती बिनधास्त राहिले मग, त्यामुळे काय विषय नाही.
बर, शुभम दादांचा कॉल झाला का राहुल दादांचा?
हो, दादांचा कॉल झाला, चांगली अशी गाडी पळाली आणि याच्या आधी गाडी पळाली होती म्हणून आम्हाला काय टेन्शन नव्हतं, गाडी एकदम व्यवस्थितच पळाली.
काय म्हणाले दादा? हा हा, बर, चाहत्यांविषयी काय सांगशील? कारण भयान चाहते निर्माण केले त्यानं, संपूर्ण महाराष्ट्रावर गेलं, तर चाहत्यांविषयी काय सांगशील?
भरपूर चाहते आहेत आणि चाहत्यांमुळेच आज मथुर पळतोय. आणि एवढ्या दिवसापासून म्हणजे बैल आता आम्ही थोडा थांबवायचा विचार केला होता. आता एक तारखेला जेव्हा पळेल त्याच्यानंतर थोड्या दिवस मथुरला विश्रांती देणार आहे, त्याच्यानंतरच मैदानामध्ये दिसेल.
बर,
आणि चाहत्यांसाठी आज मथुर पळतोय.
एक असं कानावरती येते सर्जेची पण एक प्रेक्षणीय बिनजोडचा बॅनर मी पाहिला, काय पळणार आहे का सर्जा मुंबईमध्ये?
हो सर, नाही सध्या तिकडे आज आपण जिथं घेतलाय त्या साईडला आज बिनजोड होती, तोही आज बिनजोड विजय झालेला आहे.
अरे वा, म्हणजे दोघांनी भावा भावांनी गुलाल घेतला म्हणावं लागेल. मथुरने पण घेतला आणि नवीन खरेदी सर्जन पण घेतलं.
हो,
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. आता पुन्हा केव्हा दिसेल मथुर आम्हाला?
1 तारखेच्या मैदानात.
कुठल्या? 1 तारखेला.
एक एक
बर, मित्रांनो, मथुर आणि लाडू चाललेत बघा. 1 तारखेच्या मैदानामध्ये आम्हाला मथुर दिसेल.
हो हो.
तुझी खास करून काय इच्छा काय होती, कुठली गाडी राहावी काय?
माझी इच्छा होती भारत आणि सुंदर राहावी गाडी आज. काय एक नशिबाची साथ नाही नक्की आत्ता त्या गाडीला.
बर,
बाहेरून इथून आली गाडी थोड्या.
शुभम दादा, ज्या जोडीनं असंख्य प्रेक्षकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलंय आणि म्हणजे जबरदस्त पळ आहे त्या जोडीला, अशा जोडीविषयी काय सांगशील? आज ती बऱ्याच दिवसानंतर ती जोडी परत एकदा पाहायला मिळाली आपल्याला पळताना.
त्या जोडीबद्दल बोलू एवढं कमीच आहे, कारण की जो 3 फेऱ्याचा आम्हाला नाद लागला खरा म्हणजे त्याच गाडीकडे बघून लागला, कारण की ती गाडी जबरदस्त पळत होती आणि तेच गाडी म्हणजे आमचं तर पहिले येत होतं का आम्हाला मागण्या त्या सुंदरमध्ये मथुरला पहिल्या स्टार्टिंगला पळवायचा होता, पण काय त्यांचा योगायोगाने पहिले नाही जुळून आलं, त्याच्यानंतर जेव्हा योग जुळून आला तेव्हा सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि मथुर.
मला वाटते आता विभागून नंबर दिलेला आहे सामना दुसरा आणि तिसरा क्रमांक, म्हणजे दुसरा नंबर आला म्हणावा लागेल आज मथुरचं. धन्यवाद आपल्याला वेळ दिल्याबद्दल आणि एक प्रकारे तुमच्या भवितव्याच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.